भूर आली. चला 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 लवकर, दुकानात जायचं, दुकानात चल. अं, चला दुकानात घ्या लवकर, काय घ्यायचं आपल्याला, चला दुकानात. चल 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 चला चला लवकर. हे कोणतं पळणं आहे काय माहित, कोणती स्टाईल आहे पळायची.
म्हणजे पाय पाय लागला मग पळायचं.
दमला दमला.
One
ए म्हणते ते पिजन बघ तिकडे बघ, कबूतर बघ कसं चालतंय ते.
one
चला पळा लवकर, तिकडे नको जाऊ.
one two three go. इकडे. अरे बंटी जिंकली.
<laughs> दमला.
One two three go.
Thank you.
Welcome. Buntu Buntu Buntu. I love you.
नाही <laughs> तुला तुझं नाही घेत तो. पचका केला तुझा पचका. जा घे काय घ्यायचं दुकानातून.
ए ए दुकानात जायचं चल चल इकडे. ए नाही जायचं. ए ए, नाही जायचं. ए
मी चालले, जाऊ जाऊ का? अय जाऊ, तू राह एकटाच, मी चालले. चल लवकर.
ये
येतो का?
ये.
जा मग, तू राह, मी चालले. राह असाच, चालले मी. चला चला, कॉक्रोच येईन, कॉक्रोच, लवकर ये. चल, कॉक्रोच येतो बघ तिथं, कॉक्रोच आहे. तू उभा आहे ना तिथं, कॉक्रोच येतो बघ, लवकर या. बंटुआ मी चालले, तू राह. चल जाऊ मी. ए रुसुबाई चल चल ना. ए बंटू हा हे घे फुल घे, धर हे घे.
अजून हल्ला नाही जाग्याचा, राग आलाय. चला चला चला, बोलवलंच मला इथपर्यंत.
No.
Cockroach का नेऊ तुला मी गार्डनला? तू ऐकत नाही माझं काय नाही. चल चल चल. नाही नाही म्हणतो. पळा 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 पळा, पडशील. दमला का? धर ये खा मग, चल हे घे. नको. हा चला. हा आपली नाहीये, आपलं पुढे आहे अजून. चला चला. ते बघ ते मुलं बघ काय खेळतायत. चल लवकर, चला चला चला. टाकलू. हे कुठली स्टाईल आहे रे पळायची? हा दमला अरे बापरे, दमला लगे लगेच दमला. <laughs>